ही गुरु परंपराची सुरुवात झालेली आहे. महाविष्णू क्षीरसागरामध्ये शेषेच्या शय्येवर झोपला असताना त्यांच्या नाभिक लक्ष्मी पाय चेपत आहे आणि त्याच्या नाभी कमलामधून कमळ तयार झालं आणि त्या कमळाच्या वरच्या फुलावर बसून ब्रह्मदेव समुद्राच्या वर आले आणि इकडे तिकडे ब्रह्मदेव पाहते आहे तर त्याला काहीच दिसत नाही, सर्व पाणीच पाणी दिसते. तेव्हा त्याने विचारलं, मी आलो कुठून, कसं काय बा, असं म्हणून तो विचार करत असताना त्यांना शब्द कानात पडला, तप तप तप. आणि तप म्हटलं पण आहे का बाहेर, मग तो त्याच नळीद्वारे आतमध्ये क्षीरसागरामध्ये गेला आणि क्षीरसागरामध्ये गेल्यानंतर त्यांना सांगितलं की तू माझ्या नाभिकमलातून तयार झालेला आहे आणि तुला विश्वाची उत्पत्ती निर्मिती करायची आहे. कोणाला? ब्रह्मदेवाला. तेव्हा ब्रह्मदेवानं तपश्चर्या केली आणि उत्पत्तीसाठी त्यांनी जो प्रयत्न केला त्यांना संकल्पनेमधून सप्तऋषी ती प्राप्ती झाली. आणि सप्तऋषी सांगितलं आणि ते सांगत होते की म्हणा तुम्हाला विश्वाची उत्पत्ती करायचं. ते म्हणा आमच्याने काही काम जमणार, आम्ही भगवत मार्गी आहोत. त्यानंतर मग त्यानं सरस्वतीची आराधना केली, सरस्वती तयार झाली आणि सरस्वती तयार झाल्यानंतर प्रत्यक्षात ब्रह्मदेवाला मोह सुटला आणि तो सरस्वतीच्या मागे लागला. राग आला ऋषीमुनींना आणि त्यानं जो क्रोध आला त्या क्रोधामधून महादेवाचा जन्म झाला. आणि त्यानंतर महादेव काही निर्मिती तयार करणार नाही, तेव्हा प्रत्यक्षात पुन्हा संकल्प केल्यानंतर नारद झाले आणि नारद आल्यानंतर नारदाला सुद्धा मार्गदर्शन केलं आणि सांगितलं तुम उत्पत्ती, तो नारदही तयार झाला नाही. त्यानंतर प्रत्यक्षात महाविष्णूचे अवतार व्यासमुनी झाले आणि अवतार घेतला आणि हे ज्ञानाचं संकलन 4 वेद, 4 शास्त्र आणि 18 पुराण हे प्रत्यक्षात व्यासाने सांगितलेले आहे आणि गणेशजीने लिहिलेलं आहे. असा तो महाज्ञानी, ह्या गुरुपूजेला व्यास पूजा असं सुद्धा म्हणतात. म्हणजे प्रथम गुरु हे व्यास असल्यामुळं व्यासाचं सुद्धा पूजन करणं हे फार महत्वाचं, म्हणून त्याला व्यास पूजे किंवा गुरुपूजा असं म्हटलं जाते. आणि गुरुचं जे महात्म्य आहे, आपण गुरुचं महात्म्य वर्णन करू शकत नाही. गुरु हाडामासाचा नव्हे, गुरु नव्हे जाती संप्रदाय, गुरु शुद्ध ज्ञानतत्वाची अनुभवी यायचे. गुरु हाडामासा.